ती म्हणाली, येते. अर्जुनने दुसरीकडे पाहत तोंड फिरवले. अंकिता चार पावलं पुढे चालली, थांबली आणि मग पाठीमागे न पाहताच म्हणाली, जर मला एकदा गमावलं तर पुन्हा कधीही सापडणार नाही. अर्जुनने उपेक्षित दृष्टीने तिच्याकडे पाहिलं व उठला आणि शांतपणे दुसऱ्या खोलीत निघून गेला. आता अंकिता मात्र थांबली नाही. तिने बॅग उचलली, मोठ्या जड पावलांनी घर सोडले आणि चालत निघून गेली. दोघांच्या लग्नाला 3 वर्षे झाली होती. या 3 वर्षात ना भांडणं झाले ना एकमेकाबद्दल तक्रार. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण अचानक सगळं संपलं. संसाराला लागलेली आग इतकी मोठी होती की दोघांचं जगणं उद्ध्वस्त झालं. 3 वर्षापूर्वी त्यांची पहिली भेट एका थंडगार रात्री रेल्वे स्टेशनवर झाली होती. भयंकर थंडी पडली होती आणि अंकिता एका बाकड्यावर एकटीच गारठून बसली होती. अर्जुनची नजर तिच्यावर पडली. तिच्या कापणाऱ्या हातांनी आणि उदास चेहऱ्यानी त्याचं मन हेलावलं. तो नकळतच तिच्याकडे गेला आणि म्हणाला, तुम्ही इथे एकट्या कशा? किती वेळ झालं तुम्हाला पाहतोय. कितीतरी गाड्या निघून गेल्या, पण तुम्ही अजून इथेच आहात. एवढ्या कडाक्याच्या थंडीत तुमच्याकडे ना शाल ना स्वेटर. तुम्हाला काही मदत हवी आहे का? अंकिताने थंड स्वरात उत्तर दिलं, नको. पण अर्जुन थांबला नाही. तो म्हणाला, तुम्ही थंडीने गारठत आहात. माझा कोट घ्या. मी घरी गेल्यावर दुसरा घेईल. अंकिता कापऱ्या आवाजात काहीच बोलली नाही. तिची अवस्था पाहून अर्जुन म्हणाला, तिकीट काढायला पैसे नसतील तर मी देतो. काहीच लाजायचं कारण नाही. ती मात्र गप्पच होती. अर्जुनची काळजी खरी की दिखावा हे तिला समजतच नव्हतं. काही वेळाने अर्जुन उठला आणि निघाला. तेव्हा अंकिताने मागून आवाज दिला, मला नोकरी हवी आहे. काम आणि राहायला जागा मिळेल का? अर्जुनने क्षणभर तिला पाहिले आणि ओळखले की ही घर सोडून पळालेली दिसतीये. तिची मजबुरी तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. त्यामुळे त्याने तिला आपल्या सोबत नेले. तिला शंका होती, पण अर्जुनने तिला जवळच्या भागात भाड्याचं घर मिळवून दिलं. शिवाय एका कपड्याच्या शोरूममध्ये कामालाही लावलं. तिचं आयुष्य आता थोडं स्थिरावलं आणि अर्जुनवर तिचा विश्वास बसू लागला. तरीही अर्जुनच्या मनात सतत एकच प्रश्न घोळत होता, तू घर का सोडलं? तुला कसला त्रास होता? पण अंकिता गुपचूप राहायची. तिच्या उदास डोळ्यामध्ये तिच्या वेदना लपलेल्या होत्या, ज्यामुळे अर्जुनचं मन भारावून टाकलं होतं. नकळत अर्जुन तिच्या प्रेमात पडला होता.
एक दिवस अर्जुनने अंकिताला प्रपोज केलं. तो म्हणाला, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, तू माझी अर्धांगिनी होशील का? अंकिता शांतपणे म्हणाली, मी तुमच्याशी लग्न करू शकते, पण फक्त एका अटीवर. तुम्ही कधीही माझ्या भूतकाळाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार नाही. अर्जुनने तिची अट मान्य केली आणि मग दोघांचं लग्न झालं. लग्नात अर्जुनच्या कुटुंबातील सगळे होते, पण अंकिताच्या कुटुंबातील कोणीही नव्हतं. संसाराची गाडी सुरळीत चालत होती. अर्जुन कमावत होता, तर अंकिताने नोकरी सोडून संसाराची जबाबदारी घेतली होती. दोघांचं आयुष्य सुखात चाललं होतं. पण म्हणतात ना, सुखाचा काळ फार काळ टिकत नाही. अर्जुनच्या मनात अंकिताच्या भूतकाळाबद्दल जाणून घेण्याची इच्छा अधूनमधून उचल खात होती, पण तो तिच्या अटी पाळत राहायचा आणि गप्प राहायचा. 3 वर्षानंतर एकदा दोघं बाजारात खरेदी करत असताना एका अनोळखी व्यक्ती त्यांच्या जवळ आला. त्याने अर्जुनला बाजूला नेलं आणि विचारलं, साहेब, तुमच्यासोबत असलेली ही मुलगी कोण लागते? अर्जुन म्हणाला, ती माझी बायको आहे. हे ऐकून तो तरुण गप्प झाला, पण त्याच्या चेहऱ्यावरची शांतता काहीतरी वेगळीच सांगत होती. अर्जुनच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तो म्हणाला, तुला तिच्याबद्दल काय माहीत आहे, स्पष्ट सांग. तरुण म्हणाला, साहेब, सांगितलं तर तुम्हाला वाईट वाटेल. अर्जुन ठामपणे म्हणाला, मला नाही वाईट वाटणार, तुझ्यावर विश्वास आहे, तू स्पष्ट बोल. तेव्हा तो म्हणाला, ती आमच्या गावात मामाच्या घरी राहत होती. तिच्यावर इतके वाईट शिक्के बसले आहेत. गावातील अनेक मुलांसोबत तिचे संबंध होते आणि तिच्या मामाबरोबरही. अर्जुन ऐकतच राहिला. काही क्षणात तो तरुण तिथून निघून गेला, पण त्याने अर्जुनच्या मनात विष कालवलं. घरी परतल्यावर अर्जुन शांत राहिला. रागाने अंकितावर हात उगारला. तो म्हणाला, आज मला तुझा भूतकाळ कळालाच पाहिजे, म्हणून तो तुला लपवायचा होता का? अंकिता स्तब्ध झाली. ती म्हणाली, तुम्हाला कोणी काय सांगितलं ते मला सांगा आधी. अर्जुन म्हणाला, तुझं आयुष्य गावात घाणेरड्या पद्धतीने गेलंय असं समजलंय मला. अंकिताने डोळ्यात अश्रू आणून विचारले, माझ्यावरचा विश्वास कुठे गेला? का माझ्या अटीचं आता महत्त्वच राहिलं नाही? रागाने तावातावाने अर्जुन ओरडला, चुलीत घाल तुझी ती अट. तू कुलक्षणी आहेस. माझी बुद्धिभ्रष्ट झाली होती म्हणून तुझ्यासारख्या बाईशी लग्न केलं मी.
अंकिताने डोळ्यातलं पाणी पुसलं. तिने बॅग काढली, कपडे भरले आणि 2 साड्या घेत म्हणाली, या 2 साड्याशिवाय मी तुमचं काहीही घेऊन जात नाही. कदाचित आपली सोबत एवढीच होती, पण आता हे समजलं की तुमच्या मनात माझ्यासाठी जागा नाही. मी जात आहे. ती दाराजवळ गेली आणि मागे न पाहता म्हणाली, मला जर एकदा गमावलं तर मी पुन्हा नाही भेटणार. अर्जुनने तोंड दुसरीकडे वळवलं आणि अंकिता मात्र निघून गेली. अर्जुन तिला उपेक्षित नजरेने पाहून दुसऱ्या खोलीत निघून गेला. म्हणतात ना, राग माणसाची बुद्धिभ्रष्ट करतो. चांगलं वाईट याचा विवेक हरवून बसतो. अंकिता घर सोडून गेल्यानंतर अर्जुन शांत झाला. तेव्हा त्याला जाणवलं की त्याने किती मोठी चूक केली आहे. एका अनोळखी माणसाच्या सांगण्यावर विश्वास ठेवून त्याने आपल्या पत्नीचा अपमान केला, तिच्यावर अन्याय केला. तो स्वतःशीच म्हणाला, असं कसं केलं मी? न सांगता तिला जाऊ दिलं. तिच्यावरचा विश्वास मी कसा हरवला? पश्चातापाने ग्रासलेला अर्जुन अंकिताचा नंबर लावतो, पण फोन घरात वाजतो. तिने आपल्यासोबत फोन नेलाच नव्हता. रात्रभर अर्जुन अशांत होता. या कुशीवरून त्या कुशीवर तो फक्त विचार करत होता. पश्चाताप त्याच्या मनाला पोखरत होता. चूक माझीच होती आणि शिक्षा मात्र तिला भेटली. सकाळ होताच अर्जुनने त्या गावचा रस्ता धरला, जिथे त्या मुलाने अंकिताबद्दल सांगितलं होतं. गावी पोहोचल्यावर त्याला जाणवलं की गाव छोटं आहे, जेमतेम 100 घरे फक्त. अर्जुन रस्त्यावरून चालत असताना योगायोगाने त्याला एक वृद्ध महिला भेटली. ती अंकिताच्या मामाची शेजारीन होती. अर्जुनने तिला अंकिताबद्दल विचारलं आणि त्या महिलेने जे सांगितलं ते ऐकून अर्जुन सुन्नच झाला. ती महिला म्हणाली, अंकिता 10 वर्षाची होती तेव्हा तिच्या आईवडिलांचा मृत्यू झाला. लहान वयातच ती अनाथ झाली. तिची आजी तिला सांभाळत होती. पण जेव्हा 15 वर्षाची झाली तेव्हा आजी देवाघरी गेली. त्यानंतर ती आपल्या आत्याकडे गेली, पण तिची आत्या तिला खूप त्रास द्यायची. एका 40च्या माणसाशी तिचं लग्न लावून देणार होती. अंकिताने विरोध केला आणि शेवटी पळून मामाकडे आली. पण तिचा मामा दारुडा, तोही तिला खूप त्रास देऊ लागला. शेवटी तिने मामाचं घर सोडलं. अर्जुनच्या डोळ्यात पाणी तरळत होतं. त्याने विचारलं, पण काकू, गावातल्या एका मुलाने सांगितलं की अंकिताचं चरित्र खराब आहे, ती गावातल्या मुलांशी संबंध ठेवायची. हे ऐकताच महिला संतापली. ती म्हणाली, जरा सांग त्याचं नाव. अर्जुन म्हणाला, नाव माहीत नाही, पण तो उंच होता आणि पिवळे दात होते. महिला चटकन म्हणाली, असा दिसतोय का तो? तो तर दिनकर आहे, नालायक पोरगा. ती पुढे म्हणाली, दिनकर रोज अंकिताला छळायचा. एकदा अंकिताने त्याला गल्लीतल्या लोकांसमोर थोबाडीत मारलं होतं. त्याचा बदला घेण्यासाठी तो तिच्या चरित्रावर डाग लावण्याचा प्रयत्न करत आहे. महिला ठामपणे म्हणाली, अंकिता तर हिरा आहे, धुतल्या तांदळासारखी पवित्र आहे. तिच्या आयुष्याने तिला फक्त दुःख दिलं आणि जिथे तिला आधार मिळेल असं वाटलं तिथे लोक फक्त तिचा फायदाच घेत राहिले. पण ती कधीही वाईट मार्गाला गेली नाही. देव जणू तिच्यावर रुसलाच आहे. बिचारी अनाथ मुलगी, माहीत नाही आता कुठे असेल. हे ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला जाणवलं की त्याने खूप मोठी चूक केली होती. तो गुपचूप परत निघाला, पण त्याच्या पावलामध्ये जीवच नव्हता. त्याच्या हृदयाच्या एका कोपऱ्यात दुःख चांगलंच घर करून बसलं होतं. त्या गरीब आणि लाचार मुलीला आश्रय दिला होता, मनामध्ये तिला जागा दिली होती आणि आज तिच्यावर विश्वास ठेवण्याच्या बदली तो तिच्याशी एवढा कठोर वागला होता. एक अनोळखी माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून बायकोवर विश्वास न करणे ही खूप मोठी चूक होती. माझ्या कर्मा, असं रागावून तिला घर सोडायला लावलं. अर्जुनला हे पटलं की त्याने मनाच्या आवाजाला नाही तर दुसऱ्याच्या बोलण्याला प्रमाण जास्त दिलं. त्याला पश्चाताप एवढा जास्त होत होता की चालता चालता तो कासावीस होऊन खाली पडू लागला. अर्जुन घरी परत आला, पण आता त्याच्या आयुष्यात अंकिता नव्हती, जी रोज संध्याकाळी डोळे लावून त्याची वाट बघत होती. तिच्या सहवासाने त्याला त्या क्षणाची गोडी, दुःख आणि आनंदाची समज दिली होती. आता तो एकटा होता. त्याची प्रिय जीवनसाथी दूर गेली होती. अर्जुन तिचा शोध घेण्यासाठी जीवापाड प्रयत्न करत होता. त्याचं मन तिच्या मागे मागे धावत होतं. अनेक दिवस निघून गेले, परंतु अंकिता त्याला कुठेच सापडली नाही. नंतर एके दिवशी अचानक त्याच्या फोनची रिंग वाजली. अर्जुनने फोन उचलला आणि फोनवर अंकिताचा आवाज ऐकून तो वेडा झाला. अंकिता म्हणाली, मी अंकिता बोलत आहे. त्याला तिचा आवाज ऐकून काहीच समजत नव्हतं. त्याने तिला विचारलं, तू कुठे आहेस? प्लीज परत ये, मला खूप लाज वाटते. अंकिताचा आवाज दुःखाने भरलेला होता. पुन्हा येण्याची वेळ गेली आहे, ती म्हणाली. जे काही सांगत आहे ते ऐक. त्या दिवशी मी घर सोडून गेली, त्याच दिवशी मला समजलं की मी आई होणार आहे. पण माझं नशीब खूप वाईट आहे. आनंद माझ्याजवळ थांबतच नाही. जगण्याची इच्छा तर 100% हरवली होती, पण पोटात वाढत असलेल्या तुमच्या बाळासाठी मी जगत आहे. आयुष्यात कधीच सुख मिळालं नाही. प्रेमाच्या एका एका क्षणासाठी मी तडफडत होते. तुम्ही भेटलात तेव्हा असं वाटलं की सुखाची लाट आली आहे.
तुमच्याबरोबर घालवलेले ते 3 वर्ष माझ्यासाठी स्वर्गापेक्षा कमी नव्हते. अर्जुन वैतागून दुःखात म्हणाला, मला माफ कर. मला समजलं आहे तू पवित्र आहेस. आपण एकत्र येऊया, एकत्र जगूया, एकत्र मरूया. आता तुला कधीच स्वतःपासून दूर करणार नाही. तू कुठे गेली आहेस मला सांग. मी आत्ताच्या आत्ता येतो तुला घ्यायला. अंकिता हलक्या हसणाऱ्या स्वरात म्हणाली, आता तुझी साथ देण्याची वचनं देऊ शकत नाही मी. आयुष्यातल्या या परीक्षा संपतच नाहीत. डॉक्टर म्हणत आहे की डिलिव्हरी खूपच क्रिटिकल आहे. आई आणि बाळ दोघांच्याही जीवाला धोका आहे. अर्जुन म्हणाला, तुला काहीही होणार नाही, मी येतोय. अंकिता म्हणाली, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. एका शिलाई सेंटरमध्ये काम करून दिवस काढत होते. आता माझे सर्व पैसे संपले आहेत. उद्या माझी डिलिव्हरी आहे. तुझ्यापासून 500 किलोमीटर दूर आहे. जर मी राहिले नाही तर कृपया करून आपल्या बाळाची काळजी घ्यायची हं. आणि मग अंकिताने तिचा पत्ता सांगून फोन कट केला. अर्जुनने भाड्याची गाडी घेतली आणि 8 तासाच्या एका प्रवासानंतर तो त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचला ज्या हॉस्पिटलमध्ये अंकिता ॲडमिट होती. अर्जुनच्या मनात एकच विचार होता, तिला शोधेल आणि तिला वाचवेल. जेव्हा तो तिच्या वार्डमध्ये गेला, अंकिता बेडवर पडून कोरड्या नजरेने छताकडे निहाळत होती. तिचा चेहरा बारीक झालेला होता. तिच्या हसऱ्या स्वभावाचे एकही क्षण दिसत नव्हते. अर्जुनला पाहून ती हळूच उठून बसली. त्या क्षणातच ती बसल्या बसल्या त्याच्या छातीशी कवटाळून रडू लागली. अर्जुन तिला शांतपणे म्हणाला, आता काळजी करू नको, मी आलो आहे ना, सगळं व्यवस्थित होईल बघ. तिच्या गडगडणाऱ्या आवाजात हुंदके होते. ती म्हणाली, तुमच्या मिठीतच राहू द्या मला. माहीत नाही कदाचित पुन्हा तुमच्या मिठीत राहू शकेल की नाही. अर्जुन तिला धीर देत म्हणाला, तू असं बोलू नकोस. असं बोलू लागलीस तर आपण हरून जाऊ. अंकिता शांत झाली, पण तिच्या डोळ्यात असंख्य विचार भरलेले होते. ज्यावेळेस ऑपरेशन थिएटरमध्ये नेले तेव्हा अर्जुन हातात हात घेऊन म्हणाला, मला फक्त तू हवी आहेस, बाळ नको. तू राहिलीस तर आपल्याला अजून मुलं होतील, पण तुला काहीही झालं नाही पाहिजे. जेव्हा जोडीदाराची सोबत असते तेव्हा हिंमत दुप्पट होऊन जाते, असं खरंच म्हणतात. अर्जुनच्या शब्दाने अंकिताची जगण्याची इच्छा जणू नव्याने जिवंत झाली होती. डॉक्टरही चकित झाले होते, कारण डिलिव्हरी खूप क्रिटिकल होती. ती ऑपरेशन न करता नॉर्मल झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, आई आणि बाळ दोघेही सुरक्षित आहेत.
अर्जुनच्या चेहऱ्यावर आनंद गगनात मावत नव्हता. तो धावतच अंकिताजवळ गेला. अंकिताच्या डोक्याला आपल्या मांडीवर घेत म्हणाला, आजपासून आपल्या जीवनाची एक नवीन सुरुवात आहे. आता कोणतंही दुःख नाही, फक्त सुखच सुख. तुला एवढा आनंदी ठेवीन की लहानपणी भोगलेल्या सगळ्या दुःखांना तू विसरून जाशील. अंकिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण ते अश्रू आनंदाचे अश्रू होते. त्या अश्रूमध्ये अनेक अश्रूंची गाठ उलगडलेली होती, कारण त्याच्या प्रेमाने आणि साथीने तिच्या सर्व परीक्षा संपल्या होत्या. अर्जुन आणि अंकिताचा संसार आता फुलत चालला होता आणि प्रेमाच्या प्रत्येक पावलावर त्यांना नवीन जीवनाची मिळालेली गोडी अनमोल होती. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.